Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.
मंगळवेढा तालुक्यातील तालुक्याच्या वाटणीला आलेला दुष्काळ, शेतमालाचा व दुधाचा कमी दर हटवण्यासाठी मुस्लिम बांधवांनी केलेली दुवा अल्ला कबूल करेल असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते तथा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभित पाटील यांनी व्यक्त केला आहे. पंढरपूर मंगळवेढा तालुक्यामध्ये सामाजिक कार्यात अभित पाटील हे नेहमीच अग्रेसर राहिलेले दिसून येतात. सर्व धर्म समभाव हा त्यांच्या कार्याचा स्थायी भाव आहे, हे पुन्हा एकदा त्यांच्या या उपक्रमातून सिद्ध झाले. मंगळवेढा येथील गैबीपीर दर्गा परिसरामध्ये अभित पाटील यांच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी मतदारसंघ अध्यक्ष मुजमिल काजी, तालुका अध्यक्ष प्रथमेश पाटील, शहराध्यक्ष चंद्रशेखर कोंडबोरी, संतोष रंदवे, तसेच शिवसेनेचे तालुका प्रमुख यताळ भगत, शहराध्यक्ष दत्तात्रय भोसले, पंच गौस मुजावर, मुकुंदर मुजावर, अझर मुजावर, जावेद मुजावर, सादिक मुजावर, जमीर इनामदार, दामाजी माने, रज्जाक शेख, महादेव शिंदे, विठ्ठल कारखान्याचे संचालक सचिन वाघोटे, गणेश ननवरे, बाळासाहेब हाके, उमेश मोरे, धनाजी खरात यासह मुस्लिम मौलाना व बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित लावली होती. यावेळी बोलताना विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष पाटील म्हणाले की या देशाला 5000 वर्षाची परंपरा आहे. गेल्या अनेक वर्षापासून हिंदू मुस्लिम हे बांधव मोठ्या गुणागोविंदाने नांदत असताना त्यामध्ये काही तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु तो प्रयत्न असफल झाल्यानंतर आता मराठा ओबीसी असा संघर्ष लावून दिला जात आहे. भविष्यात गरीब श्रीमंत असाही संघर्ष लावून देण्याची शक्यता नाकारता येत नाही. पूर्वीच्या काळी दोन समाजातील होणारी मैत्री कौतुकास्पद होती, परंतु अलीकडच्या काळात जात बघून मैत्री करू लागलेत आणि तेही होणारी मैत्री चिंताजनक असून शेतमालाला दर नाही, माता माऊली सुरक्षित नाही, बेरोजगारी वाढली आहे, देशात सध्या हुकुमशाही वाढली आहे, त्याविरोधात एकसंघपणे लढण्याची गरज आहे. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जमीर इनामदार यांनी देखील केले.